स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, स्वराज्य संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. या आई जिजाऊला जेव्हा डोहाळे लागले होते, साडेतीनशे वर्षांपूर्वीचा काळ काय होता, काय दिलं आई जिजाऊला, काय असतं आईचं देणं मातीसाठीच. साडेतीनशे वर्षांपूर्वीचा काळ या महाराष्ट्राच्या मातीवरती उरावरती अनेक स्वकीय परकीय सल्तनी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर अशा थया थया नाचत होत्या. स्त्रियांची आबरूची आबरू लुटली जात होती, स्त्रियांच्या कुंकवाचा धनी मारला जात होता, गोरगरिबांना कैवारी नव्हता, शेतकऱ्यांना वाली नव्हता, कैवारी नव्हता. आणि अशामध्येच मराठा म्हणजे कोण? अठरा पगड जात आणि बारा बलुतेदारांचा मराठा मर्द मराठा मावळा विखुरला गेला होता. रयतेचं स्वराज्य नव्हतं. आई जिजाऊला डोहाळे लागलेले आहेत. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे पाठीमागे उभे आहेत. संध्याकाळची वेळ आहे ना, आई जिजाऊ भवानी माते पुढे आहे आणि भवानी मातेला दिवा लावती आई जिजाऊ. डोळ्यामध्ये पाणी, अंगार आहे, राग आहे, तेज आहे. आई जिजाऊला डोळे लागले तर आई जिजाऊ भवानी माते पुढे आहे. आणि त्याच वेळेस स्वराज्य संकल्पक शहाजीराजे पाठीमागे उभे आहेत आणि म्हणताय, जिजा सांग जिजा तुला काय खावंसं वाटतंय. जिजाऊंना डोळे लागले. आता तुमच्या आमच्यातली एखादी असती तिला म्हटलं असतं, सांग तुला डोहाळे लागले, तुला काय खावंसं वाटतं ग? एखाद्या मैत्रिणीने विचारलं, सासूनं विचारलं, जावनं विचारलं, आम्ही काय म्हटलो असतो, मला आंबट चिंबट खाऊ वाटतं, मला गोड गोड खाऊ वाटतंय, मला भिंतीचे पाकोडे खाऊ वाटतात, मला दगड धोंडे खाऊ वाटतात, मला माती खाऊ वाटते. पण आमच्यातली जिजाऊ कुठे आणि ती जिजाऊ कुठं? साडेतीनशे वर्षांपूर्वीचा काळ आहे. त्या आई जिजाऊला जी स्वराज्याची उद्धारक झाली, स्वराज्य जननी जिला म्हटलं गेलं, त्या आई जिजाऊला डोहाळे लागले आहेत. आणि ती आई जिजाऊ जेव्हा भवानी माते पुढे दिवा लावती आहे, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे पाठीमाग आहेत आणि विचारताय, सांग जिजा तुला काय खावंसं वाटतंय. त्यावेळेस ती आई जिजाऊ म्हणते, डोळ्यात पाणी, आसवा पुसते, भवानी माते पुढे दिवा लावतीये. त्यावेळेस ती आई जिजाऊ भवानी मातेकडे साकडं घालतीये, काय मागणं मागतीये, एवढंच, आई जगदंबे, आई भवानी माते, एवढंच करू दे की या गर्भामध्ये क्रांतीचा एक तेज सूर्य जन्माला घाल ग. कारण हा मराठा विखुरला गेलाय, अठरा पगड जात बारा बलुतेदार विखुरला गेलाय, रयतेचं स्वराज्य नाही, आया बहिणींचा कुंकवाचा धनी मारला जातोय, त्याचा रक्षण करता नाही, शेतकऱ्यांना वाली नाही, आमचा शेतकरी बळीराजा आज भिकेचे डोहाळे बघतोय, कुणी वाली नाही, या स्वराज्याला तारायचंय. आई जगदंबे, आई भवानी माते, एवढं करू दे की या गर्भामध्ये क्रांतीचा एक तेजस सूर्य जन्माला घाल ग, हे साकडं तुला घालतीये ग. आई जिजाऊला डोहाळे लागले आणि मग झालं, भवानी आईनं जिजामातेचं गाऱ्हाणं ऐकलं आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी श्री शिवनेरी किल्ल्यावर रयतेचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि स्वराज्याची घौडदौड चालू झाली. बांधवांनो, छत्रपती.